GANESH PAWAR, अ, मी कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे. आज आपण पाहत आहात की छत्रपती शिवाजी महाराज चौकात अ, गणेश मंडळांचे झाले किंवा गणेश भक्तांचे अ, स्वागत करण्यासाठी किंवा शुभेच्छा देण्यासाठी काही कमानी उभ्या केलेल्या आहेत. हीच कमान स्वामी सदानंद चौकात देखील आहे. पण खरं तर आज गणेशोत्सवादरम्यान जी काही महामंडळं किंवा संस्था समित्या स्थापन केलेल्या आहेत त्याच्यामध्ये अ, गणेश मंडळांना आणि गणपती उत्सव जे साजरा करतात त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धा आयोजित केलेल्या केल्या जातात. अशा रीतीने या मंडळांना आणि गणेशोत्सवाच्या सर्व सभासदांना प्रोत्साहन दिलं जातं. परंतु हे करत असताना काही समित्यांकडून किंवा संस्थांकडून अनावधानाने काही चुका होतात. आज ती चूक बघा की आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात बरोबर रस्त्याच्या मधोमध कमानीचा काही भाग आलेला आहे. त्याच्यामुळे सकाळपासून काही अ, जे गाडी चालक आहे त्यांना वाहतूक कोंडीला सामोरे जावं लागत आहे. जे लेफ्ट बाजूने जे डावीकडनं जे व्यवस्थितरित्या जायचे ते आता त्यांना जाता येत नाही. तर अनेक जणांच्या तक्रारी आल्या होत्या की या कमानीमुळे आपल्याला वाहतूक कोंडीला अजून सामोरं जावं लागत आहे. तरी मी ज्या काही संबंधित महामंडळ असेल, संस्था असतील, यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली चूक सुधारावी आणि आपल्या कल्याण शहरातील गणेशोत्सव वाहतूक वाहतूक कोंडी मुक्त कसा होईल याकडे आपली जबाबदारी अशा अ, दूरदृष्टीने पाहून आपण आपली चूक सुधारावी.